राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी सोशल मीडियावर काही थेट सवाल सुद्धा उपस्थित केले. हे प्रश्न केवळ राजकीय नव्हते, तर सामान्य नागरिकांच्या मनात निर्माण झालेल्या शंकाचे प्रतिनिधित्व करणारे होते. माळ रानावरची कागद इकडे तिकडे पडलेली दिसत आहेत. सर्व मृतदेह जळालेल्या परिस्थितीत दिसताना कागदाला मात्र साधा धक्का पण का लागला नाही? पायलट दोनदा बदलले गेल्याच्या बातम्या आहेत. पायलट ट्रॅफिकमध्ये फसले होते असं सांगितलं गेलंय. ते का बदलले गेले? ऐनवेळी हा दौरा अशा पद्धतीने का आखला गेला होता? त्यांच्यानंतर दादाच्या पहिल्या विमान प्रवासाच्या वेळी बातम्या चालल्या. दादांसह इतर पाच म्हणजे एकूण सहा व्यक्ती त्या प्रवासात होते, पण नंतर फक्त मृतदेह पाचच व्यक्तींचे सापडले. सर्वात पहिला प्रश्न होता, अपघातात सुरुवातीला सहा जणांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं गेलं, मग प्रत्यक्षात पाच मृतदेहच का आढळले? अठ्ठावीस जानेवारीच्या सकाळी डीजीसीआयच्या हवाल्याने अनेक माध्यमांनी विमानात सहा जण असल्याची बातमी दिली. त्याच्यानंतर काही वेळातच अधिकृत कागदपत्रानुसार विमानात फक्त पाचच प्रवासी असल्याचं स्पष्ट झालं. पॅसेंजर मॅनिफेस्टनुसार ajit pawar त्यांचे सुरक्षा रक्षक Vidip Jadhav, flight attendant Pinky Mali, pilot Sumit Kapoor आणि फर्स्ट ऑफिसर शांभवी पाठक हेच पाच जण विमानात होते. मग सुरुवातीला सहा मृत्यूंची माहिती आलीच कशी? ही डीजीसीएची चूक होती की माहिती देताना गोंधळ झाला? हा प्रश्न अजून सुद्धा चर्चेत आहे. इतका दुर्दैवी शेवट कसा झाला? आमच्या मनात प्रश्न पडले आहेत की माळ रानावरची कागद इकडे तिकडे कशी पडली होती? सर्व मृतदेह जळालेल्या परिस्थितीत दिसताना सुद्धा कागदाला मात्र साधा धक्का पण का लागला नाही? पायलट दोनदा बदलले गेल्याच्या बातम्या आहेत. पायलट ट्रॅफिकमध्ये फसले होते असं सुद्धा सांगितलं गेलंय. ते का बदलले गेले? ऐनवेळी हा दौरा अशा पद्धतीने का आखला होता? त्यांच्यानंतर दादाच्या पहिल्या विमान प्रवासाच्या वेळी बातम्या चालल्या. दादांसह इतर पाच म्हणजे एकूण सहा व्यक्ती त्या प्रवासात होते, पण नंतर मृतदेह पाचच व्यक्तींचे सापडले. त्यांच्यावर सुद्धा टेक ऑफ घेताना लँडिंग होत असताना लँडिंगच्या वेळेस जर धावपट्टी दिसत होती तर मिड डे कॉलच्या संदर्भात तो पायलट म्हणतोय की धावपट्टी मला दिसेन अशी झाली. त्यावेळी त्याला सांगितलं जातं की आणखी तू घेरटी मार आणि तात्काळ पुण्याला ये. तर पुण्याचा टाळून दुसऱ्या कॉलेजमध्ये तो म्हणतोय की मला धावपट्टी दिसत आहे आणि जिथं धावपट्टीच नाही तिथं त्याने विमान उतरवलं. विमान दोनदा पलटी खातात त्यांना एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतं आणि खाली पडल्यानंतर फक्त पाच सेकंदानंतर चार ते पाच स्फोट त्या ठिकाणी होत आहेत. आणि दुर्दैवानं राज्याचा इतका मोठा नेता, आधारवड आणि इतकं मोठं व्यक्तिमत्व काही क्षणात त्यांच्या शरीराचे राख रांगोळी होते. कापसासारखा बॉडी फुगलेली दिसते. हातातल्या घड्याळावरून त्यांची ओळख पटली असं सुद्धा सांगितलं गेलं. मात्र ती घड्याळ पण आता कुठे आहे याचं कोणीच उत्तर द्यायला तयार नाही. अशा अनेक प्रश्नांचा कावर लोकांच्या मनात दुसरा मोठा प्रश्न खूप उपस्थित झाला तो अपघातस्थळी सापडलेल्या कागदपत्रांबाबत. विमानाचे तुकडे जळालेले दिसत असताना सुद्धा बाकीचे कागद मात्र सुरक्षित व्यवस्थेत आढळले याच्यावर संशय व्यक्त करण्यात आला. मात्र विमान अपघाताच्या तांत्रिक अभ्यासानुसार आग सर्वत्र सारखी पसरत नाही, ऑक्सिजनचा अभाव असल्यामुळे अनेक वेळा कागद जळत नाहीत अशी माहिती तंत्रज्ञांकडून देण्यात आली आहे.
तिसरा आणि सर्वात संवेदनशील प्रश्न हा होता पायलट बदलायचा. कॅप्टन सुमित कपूर हे अनुभवी पायलट होते, मात्र त्यांचा भूतकाळ वादग्रस्त होता. उड्डाणाच्या अगदी काही तास आधी त्यांची नियुक्ती झाल्याचा दावा त्यांच्या मित्रांनी केला. मूळ नियोजित पायलट ट्रॅफिकमध्ये अडकला होता असं सांगण्यात देखील आलं. आदल्या दिवशी विमानतळ प्रशासनाला मिळालेल्या लेटरनुसार त्यात वेगळ्या पायलटचा उल्लेख आहे. त्याची नावं आहेत कॅप्टन साहिल मदन आणि कॅप्टन यश. पण नंतर ही जबाबदारी कॅप्टन सुमित कपूर आणि कॅप्टन शांभवी पाठक यांच्याकडे सोपवण्यात आली होती. पण प्रश्न असे आहेत, इतक्या महत्त्वाच्या व्ही आय पी उड्डाणासाठी ऐनवेळी पायलट का बदलला आणि सकाळच्या वेळेत तो कुठल्या ट्रॅफिकमध्ये अडकला होता? या सगळ्यात आणखी एक बाब लक्ष वेधून घेणारी ठरली, ती म्हणजे अपघातानंतर इतर मृतांच्या कुटुंबियाची भेट अनेक नेत्यांनी घेतली, मात्र कॅप्टन सुमित कपूर त्यांच्या कुटुंबाकडे राजकीय नेत्यांनी फारसं फिरक न मारल्याचं चित्र दिसलं. याच्यावरून काही शंका व्यक्त केल्या जात केल्या जात आहेत. तर संजय राऊतांच्या प्रतिक्रियेनुसार अजित पवार मागे फिरले असते तर भारतीय जनता पक्षाची दहशत मोडून गेली असती. अजित पवार वारंवार सांगत होते की माझ्याकडे भाजपच्या घोटाळ्याची फाईल आहे आणि मी ती उघड करेन, हे त्यांनी पंधरा जानेवारी रोजी सांगितलं आणि पुढील दहा दिवसात त्यांचं विमान अपघातात मृत्यू झाला.